दोन दिवसांवर बाप्पांचं आगमन होत आहे. गणेश भक्त गणेश मूर्ती घेण्यासाठी बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी करताना आपल्याला दिसू. यंदाच्या वर्षी कुठली आकर्षक मूर्ती बाजारपेठमध्ये विक्रीसाठी आली याचा आढावा घेतलाय आमचे न्यूज वर्ल्ड मराठीचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
दोन दिवसावर आता बाप्पाचं आगमन होणार आहे. आता बाजारपेठमध्ये गणेश भक्तांची गणेश गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी दिसून येत आहे. आता आपण नाशिकच्या मुख्य बाजारपेठ जे आहे जुना गंगापूर नाका या ठिकाणी एकशे वीस ते एकशे तीस स्टॉल आपल्याला या ठिकाणी दिसेल. यंदा यावर्षी कुठल्या प्रकारच्या बाजारपेठेमध्ये मूर्ती विकण्यासाठी आलेली आहे ते देखील आपण बघण्यासाठी येतोय. आता आपल्याबरोबर कला दालन स्टॉल आहे या देखील या ठिकाणी देखील आपण आता मूर्ती बघण्यासाठी आहे. आपण बघू शकतो की रंगीबिरंगी आणि कमीत कमी दोन फुटापर्यंत गणपती या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. दगडूशेठ हलवाई असेल, सिद्धिविनायक असेल, आपण बघू शकतो या ठिकाणी लहान मूर्ती देखील बाजारपेठेमध्ये मोठे विकण्यासाठी आलेले. यंदा जास्त आकर्षण आणि खरेदी होणारी मूर्ती जी आहे ती स्वामी समर्थीची मूर्ती आपण बघू शकतो. स्वामी समर्थीची मूर्ती याला जास्त बाजारपेठेमध्ये अ, मागणी देखील होत आहे. अशा एकूण किती अ, मूर्त्या आणि कुठकुठल्या अ, मूर्त्या बाजारपेठेमध्ये आले आणि ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे हे देखील आपण जाणून घेण्यासाठी आपल्यावर आता दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दोन दिवस राहिलेले आहेत आणि कसा तुम्हाला ग्राहकांचा प्रतिसाद मिळतोय आणि यंदा या वर्षी कुठली मूर्ती जास्त आकर्षित ठे
खूप छान प्रतिसाद आहे. आता प्रतिसाद आहे तुम अं, ग्राहक जे येत आहेत तर आता पावसाच्या याने तर थोडंसं कमीच आहे, पण इव्हिनिंगच्या टायमिंगला चांगला असतो रिस्पॉन्स. तर आता भरपूर सारे जे मानाचे गणपती मानले जातात, लालबागचा राजा, दगडूशेठ आणि सिद्धिविनायक वगैरे जे आहेत, तर त्यांचं जास्ती मागणी आहे मार्केटमध्ये यावेळेस. तर असं आहे, खूप छान आहे. अजून बघूया आता कसं आहे, अजून रिस्पॉन्स भेटतोय. पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडंसं आहेच, तर बघूया.
बरं, अ, आता जी मूर्ती आहे याची जी विक्री गणेश मूर्ती म्हणजे याचे रेट्स कसे आहेत, जे सामान्य नागरिकांना परवडणारे आहेत का, कशा पद्धतीचे रेट्स आहेत सध्या?
नाही, अ, जसं मूर्ती घेणार तसं रेट आहे. म्हणजे सर्वसामान्यांसाठी पण मूर्ती आहे आणि ज्याचा जसा बजेट असेल त्याप्रमाणे, म्हणजे जशी क्वालिटी घ्यायची तसं मूर्त्या आहेत. भरपूर चांगल्या चांगल्या मूर्त्या पण आहे. ज्यांचा जसं जसं बजेट आहे तसं तशा मूर्त्या पण आहे आणि चांगल्या पद्धतीचे. असं नाही आहे की सगळीकडे रेटप्रमाणे असं काही ठरलेलं नाही.
बरं.
ज्याचा जसा बजेट तसे मूर्ती आहे. चांगल्या चांगल्या प्रकारच्या मूर्ती पण आहे आपल्याकडे.
बरं, साधारण अ, किती फुटाची मूर्ती जी आहे ती घरी बसवल्या जाते? आता किती मुट फुटापर्यंत मूर्ती विक्रीसाठी आलेली आहे?
आता बाजारमध्ये तर म्हणजे आठ दहा फुटापर्यंत मंडळांच्या मूर्त्या असतात इथे तर आहे अवेलेबल. आणि घरात आता तर लोक अडीच तीन फुटापर्यंत जायला लागले. ते मागणी आहे त्यांची सर्वात जास्त, की यावेळेस तर मागणी मोठ्या मूर्त्यांचीच जास्त आहे, दोन फुटाची, अडीच फुटाची आणि तीन फूट. खूप चांगलं आहे हे मार्केट, रिस्पॉन्स चांगला आहे. आमचे तर सर्व माल त्याच बुक झाले आहे. अजून दोन फुटाची चांगली मागणी आहे. आणि काही जी जशी जसे रिक्वायरमेंट आहे, काही छोट्या मूर्त्या पण आहे, सहा इंचापासून काही लोक मागतात, चार इंच, सहा इंच, ते पण आहे.
अ, साधारण अ, आता आकर्षित मूर्ती कुठली जिचे जे ग्राहकांची जास्त मागणी होते ते?
दगडूशेठ, दगडूशेठ. तर ही मूर्ती आता जास्त मागणी आहे त्यांची, लोकांची रिक्वायरमेंट असं आहे.
खरं तर ग्राहकांची मागणी ही अ, पाच ते सहा फुटाची होते, मात्र ते अडीच फुटापर्यंत देखील गणपती आहे आणि जास्त जी मागणी आहे गणेश भक्तांची ती दगडूशेठ हलवाई गणपती याची मोठी मागणी आता मोठ्या प्रमाणात होत आहे. न्यूज वर्ल्डसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.